Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे राळेगाव तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्याच्या हक्कासाठी चक्काजाम करून निवेदन सादर. राळेगाव विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी विद्यमान व पूर्वीच्या सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते, पण जवळपास एक वर्ष उलटूनही या विषयावर कोणतेही निर्णय सरकारने घेतलेला नाही. त्यामुळे राजकीय शेतकरी सततच्या नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट, उत्पादन खर्चातील वाढ, महागडी खते, औषधी यामुळे आर्थिक संकटात सापडले आहेत. पिकाचे भाव हमी भावापेक्षा कमी मिळत असून उत्पादन खर्च वसूल करणे देखील कठीण झाले आहे. शेतकी व ग्रामीण भागात उपजीविकेचे प्रमुख साधन असलेले शेतीतील उत्पन्नाला हमीभाव योग्य बाजार नसल्याने बहुतांश शेतकरी बँक व सावकाराकडील कर्जाच्या ओझ्याखाली दबले गेले आहेत. अनेकांना थकबाकी नोटीस, जप्ती कारवाई, हकीकत तर आत्महत्येची टोकाचे निर्णय घेतले जात आहे. दिवसेंदिवस त्यांचे आकडे चढत आहे. तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या हक्कासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उपजिल्हा प्रमुख विनोद काकडे यांच्या नेतृत्वात चक्का जाम आंदोलन करण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख विजय पाटील, उपतालुका प्रमुख प्रशांत वाहेरकर, महिला आघाडी शहर प्रमुख पार्वताबाई मुखरे, हेमंत वाबिटकर, संजय पवार, अमोल राऊत, वैभव लोणार, ऋषभ दरोडे, कृष्णा मडावी, अखिल निखाडे, बाबाराव मेश्राम, निखिल देठे, प्रणय मुडे, विशाल वरुडकर, किरण बिटे, सूरज कटारगे, धनराज शिरामे, नामदेव कुमरे, शंकर गायधरे, सुनील सोनटक्के, गजानन कामारकर, कुणाल महाराज, श्रीकांत बोंबडे, श्याम शेळके, हनुमान डाकोरे इत्यादी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख मागण्या: अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी शेतकऱ्याच्या हेक्टरी रुपये पन्नास हजार इतकी आर्थिक मदत त्वरित जाहीर करावी. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त सातबारा कोरा करा. ओला दुष्काळ जाहीर करावा. शेतकऱ्यांना युरिया उपलब्ध करून देण्यात यावा. वन येथे शिवसेनेवरील गंभीर गुन्हे मागे घेण्यात यावे. वन प्राण्यांनी केलेले नुकसान भरपाई करून देण्यात यावी. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी बंडू भारसकरे, राळेगाव.